श्री राजहंस सार्वजनिक वाचनालय ही स्थापना दोन हजार दोन साली करण्यात आली. या वाचनाच्या वतीनं आम्ही दरवर्षी गुण विद्यार्थ्यांना सत्काराचा कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही आज पंधरा जून रोजी इयत्ता दहावी, बारावी पदवी विद्यार्थ्यांच्या गुणविद्या सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून अखिल भारतीय पद्मशाली महासभेचे उपाध्यक्ष प्रल्हादराव सुकुटा साहेब हे उपस्थित होते. तर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, राज्य शिक्षक राज्य शिक्षक पुरस्कार प्राप्त विजय गादेवारी सर हे उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर हे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून लेबर फेडरेशनचे चेअरमॅन आदरणीय लक्ष्मीकांतजी गोने साहेब, अखिल भारतीय पद्मशाली महासभेचे माजी अध्यक्ष गणेशराज गुंडेवार साहेब, बीजेपीचे जिल्हा ओबीसी संघटनेचे अध्यक्ष व्यंकटेश जिंदम, तसेच ओबीसी संघर्ष समिती समितीचे अध्यक्ष उमेशजी कोकुलवार, ब्रह्मपुरीचे पोलीस पाटील आदरणीय शिवशंकरजी सिरमेवार, जिल्हा परिषद कर्मचारी कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष धनंजय गुम्मलवार, तसेच निराळी समाजाचे अध्यक्ष आदरणीय विनायकजी कळसकर, नारायणजी पारेकर, तसेच आमच्या शाळेतील सर्व शिक्षक जसे कोंकेवार सर, जाधव सर, पिंपळे सर, त्याच्यानंतर आमचे खानापुरे सर इत्यादी या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाला जवळपास साठ ते सत्तर विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. या सर्व विद्यार्थ्यांना श्री राजा वाचनातर्फे या ठिकाणी प्रमाणपत्र, मोमेंटो, शाल, त्यानंतर स्कूल बॅग आणि फोल्डर या ठिकाणी सर्वांना देऊन या ठिकाणी यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रम आमचे सहकारी मित्र सुद्धा या ठिकाणी जसे की व्यंकटेश माडे माडेवार, प्रसाद पूर्णेकर आणि आमच्या वाचनाची सर्व टीम या ठिकाणी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलेले आहे. तसेच या कार्यक्रमाला या चौफाळ विभागातील जे शिक्षणप्रेमी नागरिक आहेत त्या मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. सर्वांनी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहून ही कार्यक्रमाची सेवा वाढवली आणि सहकार्य केलं, त्याबद्दल सर्व चौफाळ विभागातील शिक्षणप्रेमी नागरिकांचा मी या ठिकाणी धन्यवाद करतो. तसेच जे दहावी आणि बारावी आणि पदवी विद्या याच्यामध्ये गुणवंत विद्यार्थी या ठिकाणी झालेले आहेत त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भावी कार्यात सुद्धा शुभेच्छा देतो. तसेच या ठिकाणी बाल कलाकार कुमारी विद्या हेमचे यांनी सुद्धा आपला वेळात वेळ काढून या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलं, त्याबद्दल त्यांचे सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. अशाच प्रकारे सर्वांनी या वाचनाच्या कार्यक्रमाला होणाऱ्या कार्यक्रमाला सर्वांनी सहकार्य करावं अशी विनंती करतो.
राजहंस वाचनालय.
थोर महापुरुषांची पुस्तके देखील विद्यार्थ्यांना तुम्ही उपलब्ध करून देता, काय सांगाल?
हो, वाचनालयातर्फे आम्ही वाचनालयामध्ये पाच ते सहा वर्तमानपत्र या ठिकाणी आम्ही वाचण्यासाठी ठेवतो आणि विद्यार्थ्यांसाठी विशेष करून जे महापुरुषांची पुस्तके आहेत, जेणेकरून त्या पुस्तकाचा उपयोग आपल्या विद्यार्थ्यांना महापुरुषाची पूर्ण माहिती होईल, यासाठी आम्ही हप्त्यातून एक वेळेस त्यांना ही पुस्तके देऊन त्यांना महापुरुषाची माहिती मिळावी म्हणून हे त्यांना या ठिकाणी देत असतो आणि त्यांचा महापुरुषाचा कार्य त्यांना कळावं या उद्देशाचा आम्ही पुस्तक त्यांना देत असतो.
अ, खूप छान हा कार्यक्रम होता आणि असंच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला पाहिजे, म्हणजे त्यांना पण एक प्रोत्साहन मिळेल, त्यांना पण पुढे अजून काही करण्याची अ, शक्ती, ताकद मिळेल त्यांना पण. तर हा प्रोग्राम खूप छान होता. अ, सरांनी खूप छान आयोजन केलं होतं आणि सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा.